हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? आशा आहे की सर्वजण मस्त मजेतच असाल. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अशा प्रकारचे ट्रेसिंग पेपरचे काही डिझाईन्स यामध्ये नवीन ॲड केलेले आहे, जे की मी पहिलं तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. पण त्यानंतर अजून मी अशा काही नवीन डिझाईन ॲड केली आहे, जसे की ही स्वामी समर्थांची डिझाईन मी सध्या लॉन्च केलेली आहे, जी की नवीन आहे. स्वामी समर्थांची ही डिझाईन कशी वाटली काय नाही मला कमेंट करून सांगा. आणि पुढे बघचाल तर सर्व काही नवीन डिझाईन यामध्ये मी ॲड केलेले आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेसिंग पेपरच्या डिझाईन्स आहेत या सर्व. कुणाला जर ऑर्डर करा तर नक्की ऑर्डर करा, कमेंट करून सांगा. तर अशा काही पिकॉकच्या डिझाईन्स आहेत, जे की मी चार पाच डिझाईन या पिकॉकच्या यामध्ये दाखवणार आहे. ही दुसरी डिझाईन आहे जी की सुस्वागतमची आहे. आता लग्नसराई वगैरे कार्यक्रम येत आहे, त्यामुळे नक्की असे डिझाईन्स वगैरे ट्राय करू शकतात. ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत या सर्व पिकॉकच्या, सर्वच ट्रेंडिंग डिझाईन आहेत. तुम्ही लग्नसराई कोणत्याही समारंभात यूज करू शकता त्या डिझाईन. त्याचबरोबर संक्रांत येत आहे, संक्रांतीसाठी पण मी काही डिझाईन्स रेडी केलेली आहे. त्यानंतर सर्कल डिझाईन तर तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतरची ही पिकॉक डिझाईन, चार ते पाच पिकॉकच्या डिझाईन आहेत माझ्या सर्व काही. हा बंच देखील खूप मोठा आहे पण खूप छान आहे, तुम्ही नक्की परचेस करू शकतात. आणि ही चौरंगा भूताची एक डिझाईन आहे. त्यानंतर इथे आपण एक भिंतीला ठेवण्यासाठी साईडला पीस दिलेला आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर लगेच इथे गणपती पण ॲड केलेला आहे आपण. असे यामध्ये डिझाईनमध्ये तीन डिझाईन आपण एकत्रच ॲड केलेले आहोत. त्यानंतरची ही पिकॉकचीच डिझाईन आहे, जे सर्कलच्या साईडला पिकॉक आहे. ही पण डिझाईन तयार केल्यानंतर खूप छान दिसेल. आणि त्यानंतर आपण आता उंबरठा पट्ट्या बघणार आहोत. जवळपास पाच उंबरठा पट्ट्या आहेत माझ्याकडे. ही स्टार्टिंगची आहे ती सुस्वागतम. त्या सुस्वागतमच्या ठिकाणी आपण वेलकमही ॲड करू शकतात. आणि ही जी उंबरठा पट्ट्या आहेत त्याच्या खाली तुम्हाला पट्टी जर खाली वाढवायची असेल तर तुम्ही पट्टी देखील वाढवू शकतात किंवा असंच पण ठेवू शकतात. किंवा एक एक फा फूल म्हणजे फ्लावर पण घेतला तर तीही तुम्ही कॉर्नर पीस किंवा त्याचा सर्कल पण तुम्ही बनवू शकतात. त्यानंतर ही आहे संक्रांतीसाठीची पैठणी, जे की मी दोन पैठण्या तयार केलेल्या आहे. अशा प्रकारे एक छोटा साईज आणि एक मोठा साईज, रुंदी वाढवलेली आहे, काहीची लांबी वाढवलेली आहे. अशा दोन पैठण्या मी इथं तयार केलेल्या आहे माझ्या. तर याची पण डिझाईन मी लवकरच यूट्यूबवरती टाकणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण सध्या एका ताईची रिक्वायरमेंट होती, त्यामुळे मी त्यांना हे अशा दोन पैठण्या बनवून दिलेल्या आहे. संक्रांतीच्या खूप साऱ्या डिझाईन आहेत, तुम्हाला मी पुढे दाखवेनच, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही एक श्री आणि त्यानंतर आपण सो कुठे पण देवाऱ्यावरती वगैरे असे डिझाईन तयार करू शकतात. याचे खूप सारे प्रकार आहेत ठेवण्याचे. ही डिझाईन तयार करून घेतल्यानंतर त्यानंतर ही एक ओम ओम तुम्ही सर्कलमध्ये घेऊ शकता, स्टारमध्ये घेऊ शकतात, कशी डिझाईन पाहिजे तशी घेऊ शकतात. ही एक डिझाईन आपण नवीन ॲड केलेली आहे, जे की भिंतीच्या साईडला वगैरे कोणते पण कार्यक्रमाला मागे लावण्यासाठी वगैरे खूप छान दिसेल किंवा खाली पण टाकण्यासाठी खूप छान दिसेल सोफा सेटच्या पुढे वगैरे. आणि त्यानंतर ही एक ट्रेंडिंग असलेली डिझाईन, जे की सध्या खूप ट्रेंडिंग चालवली आहे. गोदभराई म्हटलात तर चालेल. गोदभराईसाठी पण ही डिझाईन तुम्ही रांगोळीमध्ये खूप छान दिसेल. तुम्ही एकदा तयार करून बघा. तरी बघा खूप मोठ्या साईजमध्ये इथे मी तयार करून घेतलेली आहे. जवळपास दोन ते अडीच फुटापर्यंतची डिझाईन आहे ही. आणि त्यानंतर ही एक हळदी कुंकासाठी आपण डिझाईन तयार केलेली आहे, जे की संस संक्रांतीला यूज करतात. नथ, पतंग, हळदी कुंकूचा करंडा असे खूप सारे डिझाईन आपण याच्यामध्ये. त्यानंतर इथे बघा आपण दिवा घेतलेली एक लेडी तयार केलेली आहोत, जे की पहिले पण दिवाळीसाठी आपण ही लॉन्च केला होतं, तरी आता परत संक्रांतीसाठी पण ॲड केला आहे. त्यानंतर त्यामध्येच अजून एक लेडी जी की संक्रांतीसाठी हळदी कुंकवाचा करंडा घेऊन आणि साईडला आपण पतंग वगैरे असे प्रकारे आपण डिझाईन तयार केलेली आहे. ही डिझाईन कशा वाटल्या नक्की मला कमेंट करून सांगा. अजून मी भरपूर साऱ्या डिझाईन घेऊन येणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर ही काही जास्वंदाचं फूल आहे. अशा सर्व डिझाईन्स आहेत, तुम्ही नक्की परचेस करून घ्या. डिझाईन थोड्याशा महाग वाटतील, पण एकदा तुम्ही घेतल्यानंतर वारंवार ते यूज करू शकतात. कारण पेपरची क्वालिटी बघा, पेपरची क्वालिटी एकदम भारी आहे. कितीदाही ट्रेस केला तरी ते पेपर फाटणार नाही, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि सर्वात मोठे डिझाईनचे आपण प्रत्येक बंचमध्ये दोन मोठ्या डिझाईन तर देतच असतो. जवळपास तीन साडेतीन फुटाच्या डिझाईन्स असतात या. हे एक सर्कलमध्ये आणि एक कॉर्नर पीस असे दोन डिझाईन आपण देतो. त्यामुळे तुम्ही बंच घेतला तरी तुम्हाला ते परवडून जाईल. सिंगल डिझाईन महाग पडत असेल तर बंचमध्ये पण खूप छान डिझाईन येतात. तर अशा प्रकारच्या हा संक्रांतीचा पण हा सेट मी तयार केलेला आहे. ज्यांना कुणाला फक्त संक्रांतीचीच डिझाईन पाहिजे असेल, जसे की दोन पैठण्या आणि एक लेडी असेल, परत ही फ्लावरची डिझाईन आणि नथ वगैरे जे करंडा आहे ते आणि गोद भरायची, असा एक बंच आहे. हा पण तुम्ही बंच परचेस करू शकतात. फक्त कमेंट करताना संक्रांतीचाच बंच पाहिजे आम्हाला असंही टाईप करू शकतात. तर ह्या सर्व डिझाईन मी एका ताईंची ऑर्डर आहे ती पूर्ण केलेली आहे. जर कुणाला तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. परत माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत चला. अजून कुणाला कोणती नवीन डिझाईन तुम्हाला बनवून पण हवे असेल तर तेही बनवून भेटेल, त्यासाठी कॉन्टॅक्ट करा. चला भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा.
चला बाय बाय बाय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.